मला एक कळत नाही, ज्या ज्या लेडीज पोस्ट करते, व्हिडिओ बनवते, इंस्टाग्राम चालवते, यूट्यूब चालवते, फेसबुक चालवते, व्हिडिओ टाकते, तर जीवनात त्यांना काहीतरी करायचं आहे तेव्हाच व्हिडिओ टाकते ना? का तुमच्यासाठी व्हिडिओ टाकते का? पर्सनल मेसेज करावं म्हणून तुम्ही सकाळी उठून हॅलो मॅडम, हाय मॅडम, चहा झाला काय मॅडम, तुम्हाला मेसेज करायचा ताई म्हणून बोला ना. हां, एवढं मोठं तुम्हाला पोस्टच्या खाली, फोटोच्या खाली, आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स दिला आहे, तिथं कमेंट करा. पर्सनल कशाला करता? म्हणून हा विचार करते, फॉलो बॅक द्यायच्या वेळेस ना माणसाला फॉलो बॅक द्यायचा का नाही, कारण की माणसाला फुरसत खूप असते लेडीज संग बोलायची. खरं सांगते मी, सत्य आहे, कडू आहे पण सत्य बोलते. आताच्या माणसाला दुसऱ्याच्या बायकोसंग बोलायला खूप वेळ मिळते, पण स्वतःच्या बायकोला क्षणभर टाईम देत नाही, कारण कंटाळून जाते ना तो घरच्या बाईसंग बोलून. तर मी व्हिडिओ बनवते, पोस्ट करते, तर मला फालतूच पर्सनल व्हिडिओ आले, मेसेज आले पाहिजे नाही, नाहीतर मी वाट लावणारी आहे, समजलं का? मला फालतूच वेळ नाही कोणासंग बोलासाठी, नाहीतर मग मी एक तर मला फॉलो करायचं नाही, समजलं ना? लक्षात ठेवा. तर मला मेसेज करायच्या वेळेस ना विचारून करून मेसेज करायचा.